नागपुरात नवीन वर्षात टोळी युद्धानं तोंड वर काढलं असून भर दिवसा एकाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. शेकू टोळी आणि हिरणवार टोळीमधील वैमनस्यातून ही घटना घडली. शेकू टोळीच्या सदस्यांनी कारनं जाणाऱ्या हिरणवार टोळीतील सदस्याचा पाठलाग करून खापरखेड्याजवळ कारवर अंधाधुंद गोळीबार केला. या गोळीबारात पवन हिरणवार याच्या पाठीत गोळ्या लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा भाऊ बंटी हिरणवार आणि अन्य एक साथीदार गंभीर जखमी झाला. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशी घटना गुरुवारी सायंकाळी चार वाजता घडली. गोळीबार केल्यानंतर शेखू टोळी लगेच पळून गेली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांपासून शेखू टोळी आणि पवन हिरणवार टोळीत वाद आहे. हिरणवार टोळीनं शेखूच्या लहान भावांचा भर चौकात खून केला होता. त्यामुळं शेखूला हिरणवार बंधूचा गेम करायचा होता. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून ते हिरणवार बंधू एकांतात केव्हा असतील याची वाट बघत होते. पवन हिरणवार, बंटी हिरणवार हे दोघेही तीन साथीदारांसह गुरुवारी दुपारी बाबुळखेड्यातील पंचमुखी हनुमानाच्या दर्शनासाठी गेले होते. पवन आणि बंटी एकाच कारमध्ये असल्याची माहिती शेखूला मिळाली. शेखू हा आपल्या पाच साथीदारांसह तीन दुचाकींनी पवनच्या मागावर निघाला, तर शेखू हल्ला करणार याबाबत अनभिज्ञ असलेल्या पवन हा देवदर्शन करून कारनं सुसाट परत येत होता. खापरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोणखैरी रस्त्यावर शेखूच्या टोळीनं पवनच्या कारचा पाठलाग करणं सुरू केलं. पवनची कार दिसताच शेखूच्या टोळीनं पवनच्या कारवर अंधाधुंद गोळीबार करणं सुरू केलं. दोन दुचाकी चालकांनी कारच्या मधोमध दुचाकी घालून पवन हिरणवारवर गोळ्या झाडल्या. यात काही पाठीत गोळ्या लागल्यानं पवनचा जागीच मृत्यू झाला, तर चालकाच्या शेजारी बसलेल्या बंटीवारनेही आरोपींवर गोळीबार केला. मात्र त्यात बंटी थोडक्यात हुकला. गोळीबार होत असल्यामुळे चालकानं कार थांबवली. आरोपींना चाकूनही एका युवकावर हल्ला केला, तर कारमधील दोन युवकांनी शेखू टोळीवर प्रतिहल्ला केला. त्यामुळे शेखूनं पळ काढला. झटापटीत शेखूच्या हातातील पिस्तूल घटनास्थळावर पडली. या प्रकरणी खापरखेडा पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल केला असून आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शोधकाचे पथक जंगलात फिरत आहे. टीप दिल्यानंतर केला हल्ला. शहरातील गुन्हेगारांच्या काही टोळ्यांवर राजकीय वरदहस्त आहे. शेखू आणि हिरणवार टोळीचंही राजकीय कनेक्शन आहे. शेखूला हिरणवार टोळीतील एका सदस्यानं पवन आणि बंटीची टीप दिली, त्यामुळेच शेखूनं साथीदारसह हिरणवारच्या कारचा पाठलाग केला अशी माहिती आहे. या घटनेमुळे शहरात पुन्हा टोळी युद्ध पेटण्याची चिन्हे आहेत.